येथे प्रभाव खूप जास्त दिसून येत आहे. सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, नक्की त्यांच्यासमोर आता जो कोणा व्यक्तीचा चेहरा आलेला आहे त्याच व्यक्तीने त्यांच्यावरती काही ना काहीतरी निगेटिव्ह प्रभाव टाकलेला. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुमच्या आजूबाजूला जी काय निगेटिव्ह एनर्जी आहे ती दूर निघून जावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करत आहे. All negative energy send it back to sender, multiply by 1000 times. Let's see, आज सकाळपासूनच एनर्जी जाणवत आहे कामाख्या देवीची. तर सगळ्यात पॉवरफुल डिवाइन बीइंग आहे, आपल्याला माहिती आहे गॉडेस जी आहे ही Kamakhya Devi, it's a very powerful. And आज अमावस्याही आहे, सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी खूप जास्त साधनेमध्ये <clears throat> enter झालेले आहेत, त्यांची जी काही साधना आहे आता उच्च पातळीवरती पोहोचलेली आहे. त्यामुळे अशाच लोकांना हा व्हिडिओ मिळेल ज्यांची मंत्र साधना किंवा कुठलीही ती साधना करत आहे, 10 महाविद्या साधना करत आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे, पॉवरफुल असणार आहे. Because येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, they are struggling in two worlds. दोन जगामध्ये त्यांचा सध्या संघर्ष सुरू आहे. एक जग असं आहे जे त्यांच्यासाठी सध्या म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ते जगलेले आहेत, परंतु तिथे त्यांचं मन लागत नाहीये. Because ते जे मागचं जे जग होतं किंवा असू शकतं त्या ज्या फिलिंग्स होत्या, ज्या एनर्जीज होत्या त्यामध्ये जे राहिलेले आहेत, मीन्स त्या एनर्जीज होत्या फिअरच्या, निगेटिव्हिटीच्या, डिस्कनेक्टिव्हच्या and all others things that's not now, म्हणजे ह्या स्टेजला ते त्या फ्रिक्वेन्सीची मॅच करत नाहीये. सो आपल्याला येथे दिसून येत आहे की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, maybe they are struggling, ते संघर्ष करत आहे दोन अस्तित्वांमध्ये त्यांच्याच. तर येथे दिसून येत आहे की सध्याचं जे काही लाईफ आहे त्यामध्ये खूप जास्त एक निगेटिव्हिटी असते. तुम्हाला सतत असं वाटतं की आपण ह्या जगातले नाहीच आहोत. सध्याची जी काही एनर्जी आहे असं जाणवत आहे तुम्हाला आपण ह्या जगातले नाही आहोत, इथले जे लोक आहेत त्यांची ना आपली फ्रिक्वेन्सी एक नाही आहे, आपण कुठेतरी <coughs> ह्या सर्व वातावरणाशी जुळून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु कुठेतरी जुळून घेण्यामध्ये एक असमर्थता जाणवते. कधी कधी खूप जास्त फिअर वाटतं, भीती वाटते, एक प्रकारे डिस्कनेक्टिव्हिटी वाटते सगळ्यांच्या सोबत, असं वाटतं सगळ्यांमध्ये राहू नये, आपण एकटे आहोत. तर नंतर काही वेळाने, थोड्या वेळाने म्हणा किंवा एक दोन दिवसांनी असंही वाटतं की आपण खूप जास्त शांत आहोत, पीसफुल आहोत, लविंग एनर्जीमध्ये आहोत. सो येथे दिसून येत आहे जी कोणी हे व्हिडिओ पाहत आहे तर नक्कीच येथे दिसून येत आहे की त्यांचं सध्याच्या ह्या 3D लाईफशी संपर्क तुटून त्यांचं जो काय आहे मर्जिंग होत आहे, असेन्शन होत आहे त्यांचं 5D मध्ये. तर या व्हिडिओ थ्रू डिवाइन तुम्हाला काही गायडन्स देऊ इच्छित आहे, मा कामाख्या देवी तुम्हाला काही गायडन्स देऊ इच्छित आहे की तुमच्या बाबतीमध्ये असं का होत आहे, तुम्ही सतत ह्या जगाशी डिस्कनेक्ट का फील करत आहात, सतत तुमच्यामध्ये अशी वेगळी जागृती का निर्माण होते की सध्या हे जे काही सुरू आहे ते आपल्यासाठी नाही आहे, हे जग आपल्यासाठी नाही आहे, हे लोक आपल्याला समजून घेत नाहीयेत, कारण की इथलं सगळं जे काही सुरू आहे ते एक खोटेपणा आहे, एक मोहमाया आहे, अशी एक भावना तुमच्यामध्ये जागृत झालेली आहे. सो let's see, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेसेजेस घेत आहोत मा कामाख्याकडून. मा कामाख्या तुमच्यासाठी काय मेसेजेस घेऊन आलेले आहेत, because आज मी सकाळी मेडिटेशनमध्ये बसले होते, त्याही वेळेस मला कामाख्या माताची एनर्जी जाणवली. सो आज न्यू मून आहे अँड आजच्या दिवशी काही गोष्टी घडत असतात ज्या महत्त्वाच्या असतात. So let's see, divine please guide me. Okay, अजून 3 कार्ड घेऊया आपण. ओके, ठीक आहे. ओके, let's see, 2 card extra आलेत आपल्याला, ते घेते मी. ओके, तर नक्की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी असू शकतं त्यांच्या आजूबाजूला खूप जास्त नेगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव पास्टमध्ये झालेला आहे. Because past, present and future, भूत, वर्तमान आणि भविष्याची एनर्जी आपण घेत आहोत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे पास्टमध्ये, भूतकाळामध्ये अशा काही घटना घडून गेलेल्या आहेत ज्यांच्या मध्ये दिसून येत आहे की तुमच्यावरती नक्कीच काही ना काहीतरी नेगेटिव्ह क्रियांचा प्रभाव करण्यात आलेला आहे, टाकण्यात आलेला आहे. मे बी ते एखाद्या फिमेल एनर्जीचा येथे प्रभाव खूप जास्त दिसून येत आहे. सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे नक्कीच त्यांच्यासमोर आता जो कोणा व्यक्तीचा चेहरा आलेला आहे त्याच व्यक्तीने त्यांच्यावरती काही ना काहीतरी नेगेटिव्ह प्रभाव टाकलेला आपल्याला येथे दिसून येत आहे. आणि त्यामुळे जे काय आहे त्यांच्या जीवनामध्ये सध्या भूतकाळामध्ये खूप जास्त अडचणींना त्यांना सामोरे जावं लागलेलं आहे. त्या अडचणी एक प्रकारे असू शकतं नजरदोष असू शकतो, जे तुमचं जे काही फॅमिली लाईफ होतं किंवा करिअर होतं, जो जॉब होता तुमचा, त्यामध्ये तुम्हाला काही हानी पोहोचवली गेली, काही त्रास तुम्हाला झाला, काही बहुतेक भरपूर नुकसान झालेली सुद्धा एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. फायनान्समध्ये खूप जास्त नुकसान झाल्याची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच ज्या गोष्टी तुमच्या होत्या त्या सुद्धा तुमच्यापासून दूर गेला, ज्या गोष्टी तुम्हाला मिळणार होत्या त्या सुद्धा तुमच्यापासून दूर जाव्यात यासाठी सुद्धा प्रार्थना केलेली दिसून येत आहे. डेव्हिलला प्रार्थना केलेली येथे दिसून येत आहे. आणि जी कोणी सोल हे सगळ्या गोष्टी करत आहे ती पूर्णपणे नेगेटिव्ह एनर्जीच्या म्हणजे गुलाम आहे. ती नेगेटिव्ह एनर्जीची सत्तांची ती गुलाम आहे. बहुतेक त्याची सोलसुद्धा, त्याचा आत्मासुद्धा त्या नकारात्मक ऊर्जेला त्यांनी देऊन टाकला असेल, अशा प्रकारची ऊर्जा येथे दिसून येत आहे. आणि त्यांनी तुमच्या नात्यांवरती, फायनान्सवरती, आर्थिक बाबींवरती खूप जास्त नकारात्मक <coughs> दृष्टिकोन तुमच्या बाबतीमध्ये टाकलेला येथे दिसून येत आहे. पास्ट लाईफची ही एनर्जी होती. पास्ट लाईफची म्हणजे ह्या सध्याच्याच काळामध्ये, परंतु मागील 1-2 वर्षापूर्वीची ही एनर्जी असण्याची शक्यता आहे. ए बबलू लाईट लाव रे. त्यानंतर दिसून येत आहे की वर्तमानामध्ये सुद्धा ह्याचे पडसाद तुम्हाला दिसून आले. वर्तमानामध्ये सुद्धा अशा काही घटना घडल्या ज्यामुळे तुम्हाला काही गोष्टींना नकार द्यावा लागला, काही गोष्टी तुमच्या जीवनामधून दूर गेल्या, तुम्ही सतत एक डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये राहिलात. सध्याची सुद्धा ही एनर्जी असू शकते, काहींच्या बाबतीमध्ये प्रेझेंटची एनर्जी आहे की एक नेगेटिव्ह सिच्युएशन राहिली ज्यामध्ये स्वप्नही तुम्हाला वाईट पडत असतील त्यावेळेस, किंवा सतत तुम्हाला नकार मिळत असेल पुढे, आणि त्याचा प्रभाव तुम्हाला वर्तमान स्थितीमध्ये सुद्धा जाणवतो की तुमचे काम नाही होत, तुम्हाला नकार मिळतो आणि त्यामुळे एक प्रकारे स्लीपलेस नाईट्स असतात, भीती वाटत असते, तुमचे रिलेशनशिप जे आहेत, तुमचे नातेसंबंधही तुमच्या जीवनामधून दूर निघून गेलेले आहेत, अशी ही एनर्जी येथे जाणवते. अशा प्रकारची प्रेझेंटची तुमची सिच्युएशन आपल्याला दिसून येत आहे की तुमचे जवळचे लोकसुद्धा तुमच्यापासून दूर गेले, तुमच्या बाबतीमध्ये एक प्रकारे भ्रम निर्माण करण्यात आला, एक प्रकारे सध्यासुद्धा तुम्ही ह्या परिस्थितीशी डील करत आहात, त्याचे पडसाद जे आहे अजूनही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जाणवत आहे because of this energy. परंतु आपण फ्युचरसाठी जे कार्ड्स काढलेले आहेत तर त्यामध्ये इथे दिसून येत आहे की जे कोणी शिवशक्तीच्या एनर्जीमध्ये आहेत, शिवशक्तीच्या जर्नीमध्ये आहेत, शिवशक्तीच्या सेवेमध्ये आहेत, त्यांच्यावरती शिवशक्तीने नक्कीच कृपा केलेली आहे. तर सध्या तुम्ही ज्या प्रकारे तुमच्या भगवंताशी, इष्टदेवतेशी कनेक्टेड आहात, त्याच प्रकारे तुम्हाला इथे मा शक्तीशी सुद्धा कनेक्टेड राहण्यासाठी येथे कामाख्या देवी या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे. कारण की आपल्याला माहिती आहे दोन्हीही एकच रूप आहेत. आत्ता सध्याची सुद्धा मला इतकी हेवी एनर्जी जाणवत आहे की मी बोलताना सुद्धा मला इतक्या गोष्टी स्पष्टपणे बोलता येत नाही, because सकाळपासून जी एनर्जी जाणवत होती आणि ते जे संदेश आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. सो येथे दिसून येत आहे मा कामाख्या ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला डायरेक्टली गाईड करत आहे की नकारात्मक शक्तींचा प्रभाव वाढत आहे, तर तुला सुद्धा तुझ्या शक्ती या वाढवण्याची गरज आहे. तुला सुद्धा त्या शक्त्यांना प्रखरपणे तोंड देण्यासाठी, शत्रूंना प्रखरपणे तोंड देण्यासाठी तुझ्यातील पॉवर वाढवण्याची गरज आहे. तर नक्कीच तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये किंवा जर तुम्ही <coughs> कुठल्या देवीची भक्ती करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला डिस्कंटिन्युटी नाही ठेवायची आहे, कंटिन्यू करायचं आहे, सतत त्यामध्ये शक्तीची आराधना करायची आहे. सो जर तुम्ही आतापर्यंत म्हणजे मेल स्वरूपातील देवाची जर सेवा करत असाल, म्हणजे कुणी स्वामींची करत असेल, करताय चांगली आहे, चांगली गोष्ट आहे, करताय असं नाही म्हणत नाही मी, परंतु त्याचबरोबर तुम्हाला मातारूपा म्हणजे मातृरूपी जे आपली काही शक्ती आहे, जे देवे आहेत त्यांची सुद्धा तुम्हाला आराधना करण्याची गरज आहे, कारण की सध्या तुम्हाला बळ त्यांच्याकडूनच मिळणार आहे. आपल्याला माहिती आहे की मा कामाख्या देवी ही खूप जास्त पॉवरफुल आहे. तिन्ही जे देव आहेत, ब्रह्मा विष्णू महेश, हे तिन्ही जे देव आहेत ते जगदंबा स्वरूप जी मा कामाख्या आहे त्यांच्यासमोर हे झुकलेले असतात. आपल्याला माहिती आहे जगदंबाचं एक रूप आहे ते. तर तुम्हालाही ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करण्यात येत आहे की तुमच्यातील पॉवर वाढवण्यासाठी तुम्हाला शक्तिरूपी देवीची सेवा करण्याची गरज आहे. तुम्ही करत आहात आई तुळजा भवानीची, कोल्हापूरची माता महालक्ष्मीची, जे कोणी शक्ती स्वरूप आहे त्यांची सेवा करण्यासाठी, जास्त तुम्ही त्यांची भक्ती करण्यासाठी तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे. त्याचबरोबर भविष्यामध्ये तुम्हाला खूप जास्त पॉवरफुल एनर्जीमध्ये टाकण्यात येणार आहे. भविष्यामध्ये तुमच्या जे काही तुम्हाला वाटत होतं की आमचा कप जो आहे तो अर्धा राहिलेला आहे, भरला नाही आहे देवी माने, तर आमच्या जीवनामध्ये एवढे संकट आम्ही झेललोय, आम्ही किती दिवस हे सगळं सहन करायचं आहे. तर येथे दिसून येत आहे की तुमचे जे कप आहे, भावनांचे असो, तुमचे जे रिकामे राहिलेले स्वप्न आहेत ते सुद्धा येथे परिपूर्ण करण्यात येत आहे. एंजल्स ही तुम्हाला ह्या सर्व ह्या तुमच्या जर्नीमध्ये, तुमच्या जीवनाच्या प्रवासामध्ये गाईड करत आहे, तुम्हाला एक प्रकारे मार्ग दाखवत आहे. तर तुम्हाला घाबरण्याची बिलकुल गरज नाही आहे. तुम्हाला वेळोवेळी एंजल्स मिळतील, काही व्हिडिओ असे मिळतील, माझे व्हिडिओ मिळतील किंवा इतरही चॅनल तुम्ही पाहत असाल, डिवाईनचे गायडन्स मिळतील, कोणी अशी व्यक्ती तुम्हाला भेटतील जे तुम्हाला ह्या मार्गावरती पुढे घेऊन जातील, जे नकारात्मक शक्तीशी तुम्ही लढत आहात. It's a very strong. So तुम्हाला ह्या सर्वांमध्ये ह्या सर्व शत्रूपासून दूर घेऊन जाण्यासाठी एंजल्स मदत करत आहे, लढा देण्यासाठी एंजल्स मदत करत आहे. तसेच येथे दिसून येत आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे तर ते खूप जास्त भावनिक आहेत, परंतु त्याचप्रमाणे भावनिक असून सुद्धा त्यांनी आतापर्यंत त्यांच्या भावनावरती व्यवस्थित कंट्रोल ठेवलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या भावना कुठेही त्यांनी चुकीच्या मार्गाने घेऊन गेलेले नाही आहेत ते. क्वीन ऑफ कप्सची एनर्जी आहे. सो असू शकतं मॅरेजच्या रिलेटेड त्यांच्या फॅमिलीमध्ये काही इश्यू आहेत, घरात भांडणं होतात, वादविवाद होतात किंवा विवाह जुळण्यामध्ये सुद्धा त्यांना अडचणी निर्माण होत आहेत, अशाही प्रकारची एनर्जी येथे जाणवत आहे. तर हे सर्व निगेटिव्ह ऊर्जांचा प्रभाव तुमच्या अवतीभोवती आहे. त्याचबरोबर तुम्हाला येथे दिसून येत आहे की बॉटमची एनर्जी माता महालक्ष्मीची आहे, तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करण्यात येत आहे. मा कामाख्या देवीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओ थ्रू हेच गाईड करत आहे की माता महालक्ष्मीच्या मंदिरात तुम्हाला जाण्याची गरज आहे किंवा जी कुणी तुमची कुलदेवी आहे, शक्ती स्वरूपा आहे, तर त्यांची तुम्हाला आराधना करण्याची गरज आहे. त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये जस्टिस येत आहे, न्याय येत आहे. तर जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे नक्कीच त्यांच्या जीवनावरती जो काही निगेटिव्ह ऊर्जांनी प्रभाव टाकलेला आहे तर तो प्रभाव दूर निघून जाऊन तुमच्या जीवनामध्ये जस्टिस येत आहे. जस्टिस कशाच्या बाबतीमध्ये येत आहे? तुमच्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये तुम्हाला इथे <coughs> जस्टिस मिळताना दिसून येत आहे. त्याचबरोबर जी काही तुमच्या मनामध्ये ज्या व्यक्तीविषयी फिलिंग्स आहेत, सध्याची जी एनर्जी आहे, असू शकते जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्या पर्सनच्या बाबतीमध्ये ते सध्या काहीतरी विचार करत आहेत, परंतु त्यामध्ये ते विचार जे आहेत निगेटिव्ह आहेत. सो त्यांची may be no contact situation आहे, नो कम्युनिकेशन आहे, काहीही बोलणं होत नाही आहे, त्यामुळे कुठेतरी निगेटिव्हिटी खूप जास्त वाढलेली आहे. तर येथे तुम्हाला मा कामाख्या ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे की तुमचं जे डिवाइन लव आहे ते दुसरी कुठेही कोणीही घेऊन जाऊ शकत नाही, कारण की ते तुमचं आहे आणि ते तुमच्या जीवनामध्ये परत येत आहे. त्या बाबतीमध्ये तुम्हाला न्याय मिळताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a positive sign for you. तसेच माता महालक्ष्मीच्या आशीर्वादाने जे धन तुमचं गेलेलं आहे, जे निगेटिव्ह ऊर्जेच्या प्रभावामुळे तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे धनाची कमतरता निर्माण झाली, एक प्रकारे तुम्हाला फायनान्शियल लॉस झाला, तुमच्या रिलेशनशिपमध्ये लॉस झाला, तर तेही धन तुमच्या जीवनामध्ये परत येत आहे. या बाबतीमध्ये मा कामाख्या तुम्हाला गाईड करत आहे. या बाबतीमध्ये तुम्हाला सर्व ज्या पॉझिटिव्ह ऊर्जा आहेत त्या तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू गाईड करताना आपल्याला दिसून येत आहे. तसेच असू शकतं काहींचे नातेसंबंध बिघडलेले आहेत त्यांच्या फॅमिलीमध्ये, जे कोणी त्यांच्याशी लहान आहेत, बहीण भाऊ कुणी असेल त्यांच्या घरामधील जे त्यांच्यापेक्षा लहान आहेत, त्यांच्याशी जर काही नातेसंबंध बिघडलेले आहेत किंवा एक प्रकारे दुरावा निर्माण झालेला आहे, किंवा आपण पाहिलं ह्या संदर्भामध्ये लव्ह रिलेशनशिपमध्ये ज्यांच्याशी इमोशनल कनेक्शन आहे, Soulmate कनेक्शन आहे, ट्विन फ्लेम कनेक्शन आहे, त्यामध्ये जे काही दुरावा निर्माण झालेला आहे तर तोही येथे दिसून येत आहे. निगेटिव्ह ऊर्जांचा प्रभाव होता, एक ब्लॅक स्पेल केलेलं होतं, एक प्रकारे वशीकरण, ब्लॅक मॅजिक किंवा नजरदोष केलेला होता, तर तो सुद्धा निघून जाण्याची येथे ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला ॲश्युरिटी मिळत आहे, जस्टिस तुम्हाला मिळत आहे. सो जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यानंतर जी काही एनर्जी तुमच्या जीवनामध्ये येत आहे ती तुम्हाला क्लेम करायची आहे, ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे तुमच्यासाठी. तर ही जी काही एनर्जी मी घेतलेली आहे सो ही तुमच्यापर्यंत सेंड का करत आहे, कारण की तसं डिव्हाइनचा आदेश आहे आणि तुमच्या जीवनामध्ये इथून पुढच्या काळात न्याय मिळण्यासाठी ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडताना आपल्याला दिसून येत आहे. सो ही एनर्जी आहे, हे जे काही बर्डन आहे हे बर्डन उतरून जाऊन तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारे जजमेंट आपल्याला मिळताना दिसून येत आहे. जजमेंट कशाच्या बाबतीमध्ये, तर हे जे कोणी शत्रू आहेत, शत्रू दिसत आहेत, येथे हत्यार टाकून पळून गेलेले आहेत. सो असे जे काही शत्रू आहेत तुमच्या जीवनामध्ये तर ते शत्रू लवकरच तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. ज्यावेळेस तुम्ही ह्या एनर्जीमध्ये टॅप इन करणार, ज्यावेळेस तुम्ही ह्या व्हिडिओला ओपन करणार त्यावेळेस तुमच्या जीवनामधून पुढील 5 दिवसामधील ही एनर्जी आहे. पुढील 5 दिवसामध्ये तुमच्या जीवनामधून हे सर्व शत्रू जे आहेत ते निघून जात आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. आणि त्यानंतर जे असणार आहे ते तुमचे फॅमिली लाईफ जे आहे आपल्याला इथे दिसून येत आहे, खूप जास्त हॅप्पी झालेलं दिसून येत आहे. तुम्हाला ही रीडिंग रेझोनेट झाली आहे, ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवी आहे त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. So thank you so much. Jai Kamakhya Devi.